डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गोदावरी स्पोर्ट्स अकॅडमी व कपिल श्रीकांत गायकवाड मित्रमंडळाच्या वतीने मठ्ठा वाटप. नांदेड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नांदेड शहरामध्ये ठिकठिकाणी अन्नदान, सरबत तसेच मठ्ठा वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गोदावरी स्पोर्ट्स अकॅडमी व कपिल श्रीकांत गायकवाड मित्रमंडळाच्या वतीने I T I परिसरात मठ्ठा वाटप करण्यात आला. यावेळी दामोदर रॉय, कपिल श्रीकांत गायकवाड, प्रकाश शेट्टी, डॉक्टर अल्मास रुपानी, उमेश पवार, सूरज सावटकर, राजू कमलापूर, माधव लिंगापल्ले, राजू गायकवाड, प्रज्वल गायकवाड, स्नेहल गायकवाड, प्रमिला भुरे, ऐश्वर्या गायकवाड, आदिती गायकवाड, प्रियंका गायकवाड यांची यावेळी उपस्थिती होती.
अ, मी कपिल श्रीकांत गायकवाड. सर्वांना भीमजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज बाबासाहेबांची एकशे तेहतीसवी जयंती आहे, त्यामुळे आम्ही एक छोटंसं साधन म्हणून आम्ही इथं मठ्ठा वाटप ठेवलेलं आहे. गोदावरी स्पोर्ट्स अकॅडमी आणि कपिल श्रीकांत गायकवाड मित्र मंडळातर्फे आम्ही हे वाटप ठेवलेलं आहे. तरी सर्वांना भीमजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि अ, इथे मठ्ठ्याचा का कार्यक्रम योजलेला आहे, तरी सर्वांनी इथे मठ्ठ्याचा लाभ घ्यावा. सगळ्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा.